गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
नमस्कार मंडळी, मी दर्शन कोळी आणि हा हितार्थ कोळी तुमचं स्वागत करतो आपलं हक्काचं YouTube channel world of हितार्थवरती. तर आत्ताच आम्ही पालखीवरून दुपारी आलो, मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. आता आम्ही चाललो आहे <clears throat> आपलं आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्र, आपले राजन विचारे साहेब यांच्या चैत्र नवरात्र उत्सव जे आपलं तळावपालीला असतं तिकडेच आम्ही आता चाललेलो आहे. तर तिकडे जे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन केलेले असते, तर आपल्या जे कोळी आणि आगरी ह्याच्यातनं समाजातनं जे उल्लेखनीय कामगिरी करतात, तर त्याच्यात आज आपल्या युगाचा सत्कार आहे तिकडे. तर तिकडेच आम्ही आता चाललेलो आहे. तर तो कार्यक्रम एक 7 वाजता चालू होईल. तर युगा आता मुलुंडला आहे, तर तिला आता घेणार आणि आम्ही तिकडनं मग तिकडे आपल्या तळावपालीलाच असतं, तर तिकडे चाललो आहे. तर तुम्ही पण कनेक्ट राहा ह्याच्यातनं. तर तुम्ही पण आपल्या देवीचं पण आपलं दर्शन घेणार आहोत आम्ही आता तिकडेच. आज आहे पहिला दिवस आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला तर आता निघतो आम्ही जायला, मी आणि हितार्थ आहे आणि युगा तिकडे तयारी करते मुलुंडला. तर तिकडनंच आम्ही डायरेक्ट जाणार आहोत तळावपालीला.
Bye bye.
आमच्याकडे आत्ताशी देवी आली आहे, आम्ही इथे पोहोचलो आहे. देवी पण आत्ता जस्ट येते, बघूया आता देवी. तर हे आपलं आपण आहोत आता शिवाजी मैदानामध्ये आहोत तिकडे. हे आपलं आताशी देवी येते इकडे. वाजले 6:30. देवी येईल, पण त्याच्यानंतर हे सगळे कार्यक्रम चालू होतील. तर राजन विचारे साहेब पण आलेले आहे तिकडे. माजी खासदार आपले राजन विचारे साहेब. आलोय तळावपाली. तर तळावपालीला मस्तपैकी पूर्ण लाइटिंग केली आहे.
चालू आहे पूजा देवीची, घटस्थापना चालू आहे.
ॐ हिरण्यवर्णां मरणीं सुवर्णरजतस्त्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावहो अम्म आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमदियामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीरमादेवी जुषतां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां वृणे। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः उपैतु मां देवसखा।
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान. सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान. अचूक पडलं माझ्या आयुष्याचं दान. तेजोमय रूप तुझ जवा मी पाहिलं, मिळाली उभारी बळ हत्तीचा लाभाला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
कशाचीही पर्वा न करता अगदी मनापासून हो आपली संस्कृती त्यांनी टिकवून ठेवली आहे. पण आता झालंय काय की आता हा सन्माननीय भानुमती पाटील आपल्याला विनंती, आपण मंचावर यावं. खरं तर जरा जोरात टाळ्या वाजवूया, कारण CA होणं ही साधी सोपी गोष्ट नाही. मला वाटतं MBBS किंवा इंजिनिअरिंगची परीक्षा जशी असते, अगदी 15व्या वर्षापासूनच ते वादक म्हणून सर्वांना परिचित होते. 2002 साली त्यांनी पहिला कोळी महोत्सव ठाणे शहरामध्ये भरवला आणि त्यामध्ये त्यांना खूप यश मिळालं. सध्या ते चेंदणी कोळीवाडा सांस्कृतिक कला मंच ठाणे याचे अध्यक्षपद भूषवत आहेत. चेंदणी कोळीवाडा कोळी जमात ट्रस्टचे ते खजिनदार आहेत. माणिक भारती या संस्थेसाठी त्यांनी विद्यार्थ्यांचा गुणगौरव आयोजित केला, जेणेकरून विद्यार्थी पुढे येतील, त्यांना गती मिळेल. चेंदणी कोळीवाडा वाड्यामध्येच होळी महोत्सव, एकविरा देवी पालखी सोहळा, आषाढी नामसप्ताह आणि दत्त जयंती यांचं ते यशस्वीपणे आयोजन करत असतात. ड्रमसेट वादक म्हणून ते परिचित आहेत. गडकरी रंगायतनमध्ये 2010 साली श्री आनंद भारती समाजाच्या शताब्दीनिमित्त 100 संगीतकारांच्या गाण्यांचा सलग 7 तासांचा विक्रम त्यांनी केलेला आहे. आपलं मनात उभं असते. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. आपल्याला भावी जीवनातही असंच यश मिळत राहो, समाजकार्यामध्ये आपण सक्रिय राहावं आणि आपल्या समाजाचं नाव अधिक उंचवावं, हीच सदिच्छा. युगंधरा दर्शन कोळी. युगंधरा दर्शन कोळी या एक कलाकार म्हणून आपण त्यांना ओळखतो. फॅशन शो अवॉर्ड त्यांना मिळालेला आहे 2015मध्ये. Indian beauty makeup award, best smile award in Pune, best smile female award 2017मध्ये सुद्धा त्यांनी प्राप्त केलेला आहे. तसंच ठाणे नक्षत्र अवॉर्डच्या सुद्धा त्या मानकरी ठरलेल्या आहेत. स्वामिनी सिरियल जी कलर या मराठी वाहिनीवरती होते, त्यामध्ये सुद्धा त्यांचा अभिनय आपल्याला पाहायला मिळालेला आहे. 2022मध्ये क्वीन ऑफ the Thane या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. स्टार प्रवाहावरती गाजलेली मालिका आई कुठे काय करते यामध्ये सुद्धा आपण त्यांना पाहिलेलं आहे. नारीभूषण अवॉर्ड, भारत गौरव पुरस्कार, बेस्ट मॉडेल अवॉर्ड अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र स्वाभिमान गौरव पुरस्कार आणि तसंच शिवतेज गोविंदा पथकामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग असतो. आपलं मनापासून अभिनंदन. युगंधरा दर्शन कोळी यांचा हा सन्मान संजयजी तरे यांच्या शुभहस्ते होत आहे. आपण हा स्वीकारावा अशी आपल्याला विनंती आणि आपण सगळेजण त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी सदिच्छा देऊया, त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया.
पुढची सत्कार मूर्ती आहे रत्नप्रभा राजेश कोळी यांना सन्मानित करावं. महाराष्ट्र साहित्य परिषदेचा त्यांना बेस्ट टीचर अवॉर्ड मिळालेला आहे. BLO work सुद्धा त्यांनी केलेला आहे. अशा विद्यार्थी प्रिय शिक्षिका रत्नप्रभा राजेश कोळी, आपलं खूप खूप अभिनंदन. विद्या मंदिर प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सुरेखा संजय ठाणेकर. सुरेखा ठाणेकर यांनी MA D.Ed ही पदवी संपादन केली. गेली 30 वर्ष त्या डॉक्टर बेडेकर विद्यामंदिरमध्ये विद्यादानाचं कार्य करत आहेत. पण फक्त शिकवणंच हे त्यांचं काम नाही, तर आपले छंद देखील त्या जोपासत आलेल्या आहेत. यूट्यूबवरती विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक चित्रफिती तयार करतात. तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून अनेक प्रशिक्षणांमध्ये त्यांचा सहभाग असतो. एक उत्कृष्ट निवेदिका आहेत त्या. लेखनाची त्यांना आवड आहे आणि आपल्या छंद आणि कलांना जोपासतच त्या विद्यादानाचं कार्य करतायत. अनेक पुरस्कारांच्या त्या मानकरी आहेत. लायनेस क्लब ठाणेतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार, मानव सेवा साहित्य अकादमीचा सेवादीप राष्ट्रीय पुरस्कार, उल्हास प्रभात राज्यस्तरीय शिक्षणरत्न पुरस्कार, कैलासवासी सरलाताई चिटणीस यांच्या संस्थेचा सुद्धा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. अनेक पुरस्कारांच्या मानकरी लेखिका सुरेखा संजय ठाणेकर यांना आपण सन्मानित करत आहोत. मी महेश्वरीताई तरे यांना विनंती करते, आपल्या शुभहस्ते आपण सुरेखा संजय ठाणेकर यांना सन्मानित करावं. चारोळी, अष्टाक्षरी, चित्रकाव्य, मुक्तछंद, पाचोळी, पोवाडा, गीतलेखन, षडाक्षरी, हायकू, लीनाक्षरी, पंचाक्षरी, 36 कादंबऱ्या लिहितात. त्यांच्या कादंबऱ्यांना देखील पारितोषिक प्राप्त झाले.
सर्वप्रथम आनंद चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री राजन विचारे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मी अभिनंदन करतो का त्यांनी आज आगरी कोळी समाज हा जो आद्य समाज आहे ठाणा आणि मुंबईचा, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे का कोळी समाज हाच आद्य नागरिक आहे. कालांतराने आमचे शिक्षण झालं आहे, आम्ही शिकायला लागलो, परंतु आमचा पारंपरिक व्यवसाय कुठेतरी लुप्त होत चालला आहे. परंतु या आमच्या समाजाची आठवण आणि जाण विचारे साहेबांनी नक्कीच ठेवले आणि दरवर्षी हा उपक्रम ते साजरा करतात. कृष्णकुमार कोळी बोलले काहीतरी मला वाटतं येते यंदा ते 26वं वर्ष आहे. त्यांचा मी पुन्हा एकदा आभार मानतो का त्यांनी आमचा समाज आहे ती 21वं वर्ष आहे, सॉरी, पण ते जाण ठेवतात का कोळी आगरी समाजाची काय आपलं ताकद आहे आणि दरवर्षी हा उपक्रम ते साजरा करतात आहे. नक्कीच आई एकवीरा त्यांना नक्कीच पुढील काय यश आहे आणि दरवर्षी यांनी असाच कार्यक्रम साजरा करावा आणि आम्ही नवीन तरुणांचं आपलं मनोबल वाढवावं हीच त्यांना विनंती.
एका समाजाचं प्रतिनिधित्व तुम्ही करत आहात, तुम्ही समाजासाठी आदर्श आहात. तुमच्याकडे पाहून अजून काही मुलांचं स्फुल्लिंग चेतवलं जाईल आणि ती देखील तुमच्यासारखीच उद्या इथपर्यंत पोहोचतील. आपल्याला आनंद चॅरिटेबल ट्रस्टकडून आणि सन्माननीय शिवसेना नेते माजी खासदार राजनजी विचारे यांच्याकडून पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर्व सत्कारमूर्तींचे मनापासून धन्यवाद, अभिनंदन. तुम्ही उठून जाऊ नका. वारकरी संप्रदायातील व्यक्तिमत्वांचा इथे सत्कार केला जाणार आहे. तर आत्ता सुद्धा थांबून राहा आणि मनातल्या मनात आता नाचू नका. आता खुर्ची सोडून नाचायचं आहे, उठून उभं राहून. दादूंची आपल्याला विनंती, आपण लवकरात लवकर माईकचा ताबा घ्यावा.